जोडे मारो, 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 जोडे मारो. अनुराग ठाकूर, अनुराग ठाकूर, अनुराग ठाकूर, अरे अनुराग ठाकूर.
भाजप सरकारचा जात न्याय जनगणना, अरे जात न्याय जनगणना, जात विचारून संविधानावर आघात करणाऱ्या भाजप सरकारचा, अरे जात विचारून संविधानावर आघात करणाऱ्या भाजप सरकारचा, विरोधी पक्ष नेत्याची जात विचारणाऱ्या भाजप सरकारचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
भाजप सरकारचा, अनुराग ठाकूर, अनुराग ठाकूर. जात जनगणना, जातीय जनगणना, भाजप सरकारचा, संविधान विरोधी भाजप सरकारचा.
अरे अनुराग ठाकूरला समर्थन दिलेला नरेंद्र मोदींचा, अनुराग ठाकूरला समर्थन देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचा धिक्कार असो.
भारत देशाच्या पवित्र संसदेमध्ये आमचे नेते आणि काँग्रेस पक्षाचे आणि इंडिया आघाडीचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय राहुल गांधी यांनी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जाती निहाय जनगणना भारतामध्ये झालीच पाहिजे ही मागणी केलेली होती. त्याचं कारण होतं प्रत्येकाला समान न्याय मिळाला पाहिजे आणि ती मागणी त्यांनी अग्रहक्कानं लोकसभेमध्ये मांडली आणि ह्या मागणीमध्ये काहीच गैर नाही. प्रत्येक भारतीय नागरिकांचं त्याला समर्थन आहे आणि संविधानामध्ये सर्व धर्म जाती हे एक आहेत आणि सर्वांना समान न्याय असं संविधानामध्ये दिलेलं आहे. आणि असं असताना अनुराग ठाकूर या भाजपच्या खासदाराने त्या ठिकाणी राहुल गांधी यांना संसदेमध्ये जाहीरपणे जात विचारली. जात विचारून त्यांनी खऱ्या अर्थानं संविधानाचा अपमान केला आहे. भाजपची मनुवादी वृत्ती ठळकपणाने संसदेमध्ये समोर आली, आज जगासमोर समोर आली. आम्हाला वाटलं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी अनुराग ठाकूर यांना माफी मागायला लावतील, परंतु नरेंद्र मोदी यांनी आपल्या अधिकृत ट्विटरच्या माध्यमातून अनुराग ठाकूर यांच्या वक्तव्याला पाठिंबा दिला आणि केवळ पाठिंबा नाही तर त्यांचं अभिनंदन तुम्ही करताय. हे दुर्भाग्य आहे की असं जातीवादी भाजप नेतृत्वाखाली असं पंतप्रधान या देशाला मिळालेलं आहे. त्यामुळे या सर्वच गोष्टीचा आम्ही निषेध करायला तमाम सांगली शहर आणि जिल्ह्यातील सर्व फ्रंटलचे काँग्रेस कार्यकर्ते आम्ही एकत्र आलेलो आहोत. अनुराग ठाकूर यांचा आज आता प्रतिकात्मक जोडे मारून त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे. भाजप सरकारचा आम्ही निषेध करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ताबडतोब आपले विधान मागं घेऊन अनुराग ठाकूर यांना जाहीरपणे संसदेमध्ये राहुल गांधींची माफी मागावी असं आम्ही या ठिकाणी मागतो.